नमस्कार, लाईव्ह जागरूक वसईमध्ये सर्व श्रोत्यांचं सहर्ष स्वागत आहे. वसई विरार शहर महानगरपालिका निवडणूक जवळ आलेली आहे आणि आता कोणत्याही क्षणी आचारसंहिता लागू होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आज आपण नालासोपारा या ठिकाणी शिवसेना शिंदे गटाचे नालासोपारा शहर प्रमुख, त्याचप्रमाणे वॉर्ड क्रमांक 9 चे इच्छुक उमेदवार निलेश तेलंगे यांच्या कार्यालयात उपस्थित आहोत. निलेश तेलंगे हे असं व्यक्तिमत्व आहे की त्यांनी या प्रभागामध्ये प्रत्येक नागरिकांना मदतीचा हात दिलेला आहे. या प्रभागामध्ये जेवढ्या काही समस्या आहेत त्या समस्यांचं निवारण करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आपण त्यांच्याकडून त्यांचा परिचय जाणून घेऊया. दादा नमस्कार, जागरूक वसई या चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत आहे.
जागृत वसई आणि तुम्हाला सुद्धा आमच्या या शिवसेना शाखेमध्ये सहर्ष स्वागत आहे. तसेच सर्वांना जय महाराष्ट्र.
दादा, तुमचा थोडा थोडक्यात परिचय द्या आणि तुम्ही राजकारणामध्ये केव्हापासून सक्रिय झालात याबद्दल थोडंसं सांगा.
नमस्कार, मी निलेश दत्ताराम तेलंगे, मी शिवसेना शहरप्रमुख नालासोपारा. मी 2005 पासून शिवसेनेमध्ये सक्रिय झालो आहे. आणि कसं आहे की 2005 ला 26 जुलैला ज्या ठिकाणी मुंबईला महापूर आला होता, त्या महापूरच्या ठिकाणी आम्ही भर पावसामध्ये माने एवढ्या पाण्यामध्ये आम्ही लोकांना तिकडे घरोघरी जाऊन खिचडी वाटप, धान्य वाटप आम्ही करत होतो. त्यापासून ज्या लोकांचं प्रेम भेटलं त्या प्रेमामुळे आम्ही शिवसेनेमध्ये जास्त प्रमाणात म्हणजे काम करण्यासाठी आम्ही निर्माण झालो आणि त्यापासून आम्हाला ती शक्ती भेटली. बाळासाहेबांची आमची शिकवणच होती की 80% समाजकारण आणि 20% राजकारण. त्या हेतूने आम्ही आता सुरुवात केली, ती आतापर्यंत आमची सुरुवात ती चालू आहे.
दादा, आता या प्रभागामध्ये इच्छुक उमेदवार म्हणून तुमचं नाव चर्चेत आहे, तर मग या प्रभागामध्ये नेमक्या नागरिकांना भेडसावणाऱ्या गंभीर समस्या कोणत्या आहेत?
या विभागामध्ये नालासोपारामध्ये पाहिलं तुम्ही तर पाण्याचा विषय खूप गंभीर आहे. तसेच पाण्याचा विषय गंभीर आहेत, अशा अनेक समस्या आहेत. नाल्याच्या संदर्भात आहेत, गटार लाईनीच्या आहेत, शौचालय तुटलेल्या अवस्थेत आहेत, अनेक रस्ते खराब आहेत आणि मेन आहे ते आपल्या असुविधा रुग्णालय आहेत महापालिकेचे, तिकडे मल्टी स्पेशालिस्ट सुविधा नसल्यामुळे लोकांना इथून मुंबईला जावं लागतं. तर ते मुंबईला का जावं लागतं की गेले 30-35 वर्ष जे सत्तेमध्ये आहेत त्यांनी जो विकास केला त्यामुळे लोकांना अनेक प्रश्नाला सामोरे जावं लागतं. मेन विषय मी सांगेल तर मूलभूत प्रश्न जो आहे तो पिण्याचा पाण्याचा प्रश्न. तो पिण्याचा प्रश्न अजूनपर्यंत इथे सुटलेला नाहीये, कारण रात्री अपरात्री केव्हाही पाणी सोडलं जातं. तसंच अस्वच्छ पाणी आपल्या नालासोपारामध्ये पूर्ण पाणी अस्वच्छ पाणी आपल्याला दिलं जातं. तसंच एका चालीचं तुम्हाला सांगायला तर 8 कनेक्शन, 8 घरपट्टीमध्ये एक पाणीचं कनेक्शन दिलं जातं. कुठे कुठे तर पाणीच नाहीये. मोठमोठ्या सोसायट्या, मोठमोठ्या टावर उभे झाले आहेत, पण पाण्याच्या त्या ठिकाणी पाणीच नाहीये. तर असे अनेक समस्या आहेत. मेन समस्या आहे, मूलभूत प्रश्न आहे ते पिण्याचा प्रश्न. हा गेले 30-35 वर्ष लोक याच्यासाठी संघर्ष करतात, तो अजून संघर्ष काही संपला नाही. आणि मेन प्रश्न विचारला तर माझ्यासाठी पिण्याचं पाणी हा मोठा प्रश्न आहे.
मग आता तुम्ही नगरसेवक म्हणून निवडून आलात तर तुम्ही तुमच्या मार्फत काय कामं या नागरिकांना सुविधा देण्याचा प्रयत्न कराल?
पहिला असं आहे की पिण्याचा पाण्याचा जो प्रश्न आहे तो पिण्याचा पाण्याचा प्रश्न मी सोडवण्याचं काम करेल. कारण काय झालेलं आहे की लोकांना रात्री अपरात्री पाणी भेटतंय, तसं पाणी अस्वच्छ पाणी भेटतंय. तर मी ह्या महानगरपालिकेमध्ये MMRDA मध्ये मी अनेक पत्रव्यवहार केले. हे महानगरपालिकेने मला लेखी आश्वासन दिले आहेत, असे मला 3 ते 4 आश्वासन दिलेले आहेत आयुक्ताने. असे माझे आयुक्त 3 आयुक्त इकडे बदली झाले. प्रत्येक आयुक्ताने ज्या पद्धतीने मला सांगितलंय की तुम्ही आंदोलन करू नका, तुम्ही ठिय्या आंदोलन करू नका, आम्ही तुमचे प्रश्न सोडू, पण त्या पद्धतीने त्या लोकांनी नियोजन अजूनपर्यंत काही केलेलं नाहीये. तर उद्या आमची जर सत्ता आली महायुतीची तर आम्ही त्या पाण्याचा प्रश्न हा मेन म्हणजे माननीय नरेंद्र मोदी साहेबांचा एक हे आहे की घरोघरी हर घर पाणी, तर ते घर हर हर घर पाणी कसं द्यायचं काम आहे ते आम्ही पहिला तेच सुरुवात काम करू.
आणि आतापर्यंत तुम्ही किती शिबिरांचं आयोजन केलेलं आहे किंवा शौचालयासाठी नूतनीकरणासाठी सुद्धा तुम्ही खूप प्रयत्न केले, त्याचं थोडं विस्तृत माहिती काय सांगा?
मी 2015 पासून वर्षातून आम्ही दोनदा तीनदा भव्य आरोग्य शिबिर, भव्य म्हणजे कॅन्सरचे शिबिर पण आम्ही लावले होते महिलांसाठी, तसेच आधार कार्ड शिबिर आणि जे तहसीलची वसईची तहसीलची दाखल्याचे आहेत ते लोकांना सुविधा मिळाव्यात आणि मोफत मिळाव्यात यासाठी आम्ही खूप प्रयत्न केले. प्लॅटिनम हॉस्पिटल असे अनेक हॉस्पिटल आहेत, त्यामार्फत लोकांना आम्ही मोतीबिंदूचे ऑपरेशन, बायपासचे ऑपरेशन मोफत करण्याचा आम्ही प्रयत्न या योजनेमार्फत, या शिबिरामार्फत आम्ही करून दिला आहे. आणि मी जे नालासोपारामध्ये कामं केली आहेत, मी अनेक ठिकाणी असे तुटलेले शौचालय असतील, तुटलेले गटार लाईन असतील, असे अनेक मी ठिकाणी कामं केली आहेत. नालासोपारामध्ये मी 2 मोठी महत्वाची कामं केली, ती म्हणजे लोकांच्या लोकोपयोगीसाठी दुबे स्टेट वरून जो आपण खाली उतरतो, रेल्वे वरून खाली उतरतो, तिकडे 10 फूट रुंद अशी एक भिंत होती. ती भिंत मी तोडण्याचं काम आपले प्रमुख रेल्वेचे प्रमुख DRM आणि DM आणि प्लस आपले MP Hemantji Savra साहेब यांच्या मागे पाठपुरावा करून ती 10 फूटची रुंदीची भिंत होती, ते तोडण्याचं काम लोकांना येण्या जाण्यासाठी ते काम केलं. तसंच आपण यशवंत हाईट रेल्वे स्टेशनचा जो आपला पेट्रोल पंपच्या समोरची जागा आहे त्या ठिकाणी RMC plant गेले 15 वर्ष अनधिकृतपणे कसल्याही परवानगी न घेता, महाराष्ट्र प्रदूषणची परवानगी न घेता, महानगरपालिकेची परवानगी न घेता अनधिकृत प्रमाणे तिथे चालू होता. ज्या वेळी मी शहरप्रमुख बनलो तर पहिला मी प्राधान्य दिलं लोकांच्या तिकडल्या समस्या, लोकांनी मला अनेक तक्रारी तिकडल्या केल्या होत्या, तर त्यासाठी मी महाराष्ट्र प्रदूषणकडे वारंवार तिकडे पाठपुरावा करून तो RMC plant मी तिकडे बंद केला. अशा 2 मी लोकोपयोगी कामं अजून तुम्हाला सांगायला मला आवडेल की मी मोठी कामं ती केली.
दादा, आता केंद्र शासना म्हणजे केंद्रामध्ये तुमची महायुतीची सत्ता आहे, राज्यामध्ये महायुतीची सत्ता आहे, तर वसई विरार शहर महानगरपालिकेकडे बघण्याचा तुमचा दृष्टिकोन कसा आहे?
महापालिकेमध्ये आता गेले 10 वर्ष, 5 वर्ष तर नगरसेवकच नाहीये, बॉडीच बसलेली नाही. त्यामुळे अधिकारी ज्या पद्धतीने काम करायला हवंय त्या पद्धतीने काम करत नाहीयेत. सत्ता केंद्रामध्ये आहे, सत्ता महाराष्ट्रामध्ये आहे, पण महानगरपालिकेमध्ये अजून आमची सत्ता नाहीये. तर ती सत्ता आमच्याकडे जर आली, महायुतीची सत्ता, आमचा महापौर जर बसला या ठिकाणी, तर लोकांना जे 30-35 वर्ष ज्या लोकांनी त्रास सहन केलाय तो त्रास असेल, पाण्याचा प्रश्नाचा असेल, आरोग्याचा प्रश्न असेल की वैद्यकीय समस्या असतील, अशा अनेक समस्या आहेत. समस्याचा माहेरघर म्हणजे नालासोपारा आहे. तर त्या समस्या सोडवण्याचं काम आम्ही महायुतीचं सरकार आणि महायुतीचा महापौर आणि आम्ही जे नगरसेवक, आमची पुढे जे बॉडी बसेल ती बॉडी चांगल्या पद्धतीने काम केले जाईल.
आता तुम्ही तुमच्या प्रभागामध्ये एवढी सामाजिक कार्य केलेली आहे, तर इथल्या मतदारांना तुम्ही काय आवाहन कराल?
मला मतदारांना सांगायचं आहे, गेल्या 30-35 वर्ष तुम्ही पाण्यासाठी संघर्ष करतायत, तुम्ही विजेसाठी संघर्ष करतायत, तुम्ही आरोग्य विषय, तुम्हाला इथे मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटल नसल्यामुळे तुम्हाला मुंबईला जावं लागतंय. नायर केम ठिकाणी जाता जाता त्या माणसाचा नातेवाईक मध्ये रस्त्यामध्येच त्याचं निधन होतंय. तर अशा ठिकाणी आपल्याला मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटल गरजेचं आहे. अशा ठिकाणी आपल्याला मुबलक पाणी भेटणं गरजेचं आहे. अशा ठिकाणी आपल्याला स्वच्छ परिसर असणं गरजेचं आहे. मी तुलना करणार नाही, महानगरपालिका नवी मुंबई तुम्ही जर पाहिली तर ती स्वच्छ सुंदर परिसर कसा असावा, तर ती नवी मुंबई महानगरपालिका आहे. त्या पद्धतीने आपण इकडे आणण्याचा प्रयत्न करू. तिकडलं जे विजन आहे ते विजन आपण इथे वापरण्याचा प्रयत्न करू आणि नालासोपारा स्वच्छ आणि सुंदर आणि मुबलक पाणी आणि स्वच्छ पाणी देण्याचं काम आपण नालासोपारामध्ये करू.
धन्यवाद दादा, तुम्ही तुमचा मौल्यवान वेळ आमच्या चॅनलसाठी दिलेला आहे. आपण पाहिलं की बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने आणि त्यांची शिकवण मनात ठेवून नालासोपाराचे शहर प्रमुख निलेश तेलंगे यांनी 80% समाजकारण आणि 20% राजकारण असं करून स्वतःची भूमिका या प्रभागामध्ये प्रभावीपणे बजावलेली आहे. येणाऱ्या काळात त्यांच्या या सामाजिक कार्याची दखल घेऊन येथील मतदार त्यांना नक्कीच कौल देतील ही आशा बाळगूया. धन्यवाद.